पुरुषांची कामे करावं लागत आहेत महिलांना. अर्धापूर येथील नगरपंचायतचा अनोखा कारभार. पुरुष सध्याच्याला कामावर नसल्यामुळे महिलांना या ठिकाणी पुरुषांची कामं करावं लागत आहेत. आपण पाहू शकता अर्धापूर नगरपंचायत अर्धापूर या ठिकाणी या महिला हे रस्त्यावरचा कचरा भरते वेळेस मनुष्यबळ कमी असल्यामुळे महिलांना पुरुषांची कामे करावं लागत आहेत. हे पाहू शकता या ठिकाणी.